आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त हिंगोली शहरात आदिवासी समाजाचा महाभरती भव्य मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. पारंपरिक वेशभूषा, शिकारीची अवजारे आणि सांस्कृतिक ओळख जपत हजारो आदिवासी बांधव जिल्हाधिकारी कार्यालयावर दाखल झाले होते. गेल्या पंचवीस दिवसांपासून आदिवासी विद्यार्थ्यांचे साखळी उपोषण सुरू असून शासनाच्या दुर्लक्षामुळे असंतोष उफाळून आला आहे. आदिवासी समाजाबद्दल प्रशासनाची असलेली उदासीनता लक्षात घेऊन आगामी निवडणुकीत त्यांना त्याची जागा दाखवावी लागेल, असे मोर्चा दरम्यान सांगण्यात आले. यावेळी माजी मंत्री शिवाजीराव मोघे, माजी आमदार संतोष टारफे तसेच आदिवासी युवक कल्याण संघाचे अध्यक्ष सतीश पाचपुते यांच्यासह अनेक मान्यवरांनी मोर्चाला उपस्थिती लावून शासनाला मागण्या मान्य करण्याचे आवाहन केले. मोर्चेकऱ्यांनी विशेष पदभरतीसह विविध मागण्यांसाठी सरकारला अंतिम इशारा दिला आहे. मागण्या मान्य करा, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र होईल, असे आवाहन करण्यात आले.
शोभा आणली ते सर्व विद्यार्थी नाही झाले, कुठं कोणाला काही कळालं नाही, काय व्हायलंय कोणी विचारत नव्हतं, एकमेकाजवळ कोणी बसत नव्हतं. आमच्यातली सगळ्यात मोठा जर दुर्गुण असेल तर आम्ही आपसात कधी चर्चाच करत नाही आमच्या समस्याची. आम्ही आपल्या समस्याची आपसात बसून चर्चा केली तर तुम्हाला पेटवायची गरज नाही, तुम्ही स्वतःहून पेटाल. आणि ही लढाई आदिवासीची म्हणजे कोणाची, आमची स्वतःची, माझी स्वतःची लढाई आहे असं समजून प्रत्येक जण आदिवासी कार्यकर्ता इथं आलेला आहे. मी या प्रसंगी फक्त विद्यार्थ्यांनाही शुभेच्छा देतो आणि हदगाव तालुक्यातून आमचा जेवढा आदिवासी समाज आहे त्या सगळ्याचा पाठिंबा आम्ही याच्यापूर्वी येऊनही दिलेला आहे आणि आजही मी त्या जाहीरपणे सगळ्यांना पाठिंबा द्यायचं जाहीर करतो. आमच्या गाव गाव तालुक्यामध्ये पाच पन्नास शं साठ सत्तर खेडे आहेत, त्या सगळ्या गावातून आम्ही आपल्याला पाठिंबा देतो.
पूजितो त्या नागदेवाला, नागदेव चंद्र सूर्य धरती मातेला.
नाग सूर्य चंद्र सूर्य धरती मातेला.
आम्ही पूजितो त्या नागदेवाला, नागदेव चंद्र सूर्य धरती मातेला.
धरती मातेला, नागदेव चंद्र सूर्य धरती मातेला.
आदिवासी पोरायचा जोर पाहिजे, आदिवासी पोरायचा जोर पाहिजे, देशावर बिरसा तुझं नाव पाहिजे, या
देशावर बिरसा तुझे नाव पाहिजे, या देशावर बिरसा तुझे नाव पाहिजे. आदिवासी पोरायचा जोर पाहिजे, आदिवासी पोरायचा जोर पाहिजे, देशावर बिरसा
आपल्या टाळ्या कमी पडतायत, टाळ्या वाजवा.
देशावर बिरसा तुझं नाव पाहिजे, या देशावर बिरसा तुझं नाव पाहिजे.
अन्याय झाला फार
एक वीर पाहिजे, न्याय झाला फार एक वीर पाहिजे, या देशावर बिरसा तुझे
नाव पाहिजे, या देशावर बिरसा तुझे
नाव पाहिजे, या देशावर बिरसा तुझं नाव पाहिजे.
न्यायवादी पोराचा जोर पाहिजे, आदिवासी पोराचा जोर पाहिजे, देशावर बिरसा तुझं नाव पाहिजे, या देशावर बिरसा तुझं नाव पाहिजे,
या देशावर बिरसा तुझं नाव पाहिजे.
हॅलो.
आज जागतिक आदिवासी दिन हा जागतिक आदिवासी दिन हा आदिवासी बांधवांसाठी अतिशय हर्ष उल्हासाचा असतो. परंतु या आदिवासी दिनानिमित्त दरवर्षी आदिवासी बांधव जो आहे आपला जल्लोष आणि आनंद उत्सव साजरा करत असतो, परंतु आदिवासी बांधवांना आज रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. आणि आज पाहू शकता हिंगोली शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव, महिला, विद्यार्थिनी हे मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि कशासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत, त्याच्या काय प्रमुख मागण्या आहेत हे आपण या काही विद्यार्थिनी आहेत या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या. काही आदिवासी दिन आहे, या दिवशी मोठ्या प्रमाणात आदिवासी हा आपला आनंद उत्सव साजरा करत असतो, परंतु आजच्या दिवशी तुम्ही रस्त्यावर उतरलेले आहे, तुमच्या काय प्रमुख मागण्या आहेत?
आमच्या ज्या मागण्या आहेत ज्या सर्वोच्च न्यायालयाने पदभरती करतो म्हणले होते दोन हजार सतरा मध्ये, ते अजूनही पदभरती झालेली नाहीये आणि त्यामुळे आज आमचा साखळी उपोषणाचा पंचवीसवा दिवस आहे. सरकार अजूनही दखल घेत नाहीये, याच्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे आम्ही हा आजचा जागतिक दिवस साजरा करत आहोत. हे एक त्या साखळी उपोषणाचा पाठिंबा म्हणून हा एक केला जात आहे. तरी सरकारने, माझं म्हणणं आहे की सरकारने आमच्या ज्या जागा होत्या त्या तत्काळ भरण्यात याव्यात, त्यामुळे हा पाठिंबा केलेला आहे आम्ही.
तारखेला कावड यात्रेला डेप्युटी सीएम एकनाथ शिंदे सर आले होते, त्यांना आम्ही निवेदन पण दिलं. ते म्हणले की तुमची पदभरती आम्ही घेऊ, त्या अगोदर तुम्ही हे उपोषण मागं घ्या. पण तसं नाही, अगोदर आमच्या मागण्या तुम्ही पूर्ण करा, नंतर आम्ही उपोषण मागं घेऊ, तोपर्यंत आम्ही थांबणार नाही.
पंचवीसवा दिवस आहे आमचा की आम्ही साखळी उपोषण केलेलं आहे, पण आतापर्यंत आतापर्यंत आमची कोणीही दखल घेतलेली नाही की बाबा इथले गोरगरिबाचे विद्यार्थी पंचवीस पंचवीस दिवस तिथे अभ्यास सोडून बसलेले आहेत. सगळे गावाखेड्यातले लेकरं आहेत, सगळ्यांचे रूम करून राहणारे लेकरं आहेत जास्ती करून, तरी सुद्धा आमच्याकडे कोणीही दया करत नाही. ज्या जागा आम्ही मागत आहोत ना त्या अशा काय आम्ही मागणं झालो की जमा करा म्हणून तुम्ही, त्या रिक्त जागा आहेत त्या बी कोणत्या जे वेगळ्या वेगळ्या समाजातले जे लोक आलेले होते ना त्या आमच्या एस टीच्या कास्टमध्ये घुसलेले लोक होते आदिवासीच्या समाजामध्ये, त्यांना त्याच्यामधून काढून टाकलेले, त्याच जागा रिक्त आहेत, आम्ही त्याच जागा मागत आहोत फक्त, आणि त्या आमच्या हक्काच्या आहे म्हणून आम्ही मागत आहोत सर. नाही, आतापर्यंत काहीच मांडलं नाही सर. म्हणले होते ते की माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आले होते, ते म्हणले होते की आम्ही मांडू म्हणले होते, पण आतापर्यंत अजून काही माहिती मिळाली नाही की अजून काही केलेलं आहे म्हणून.
पंचवीसवा दिवस आहे, तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढचं आंदोलन तुमचं कसं असणार?
याच्यापेक्षा पण जोरा जोरात होईल सर, हे तर साधारणच आहे, अजून तर खूप आहे, कारण ते पंचवीसवा दिवस आहे, इथली जनता जमलेली आहे. विशेष म्हणजे आज आदिवासी दिवस आहे आमचा स्पेशल, त्यामुळे आम्ही मोर्चा याच्यासाठी काढलाय, कारण तो जे दुसरे विद्यार्थी त्यांना अजून पाठिंबा मिळावा गड्या हो गड्या की काहीतरी चालू आहे आणि विद्यार्थी खूप झटायलेत म्हणून त्यासाठी सगळे खेड्यापाड्यातले लोक आज विशेष याच्यासाठी आलेत की ह्या मागण्या पूर्ण हो आणि आमची विशेष भरती लवकरात लवकर दिली.
महत्वाचं म्हणजे आदिवासी विद्यार्थी हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील पंचवीस दिवसापासून साखळी उपोषणाला आहेत आणि परभणीमध्येही पाच विद्यार्थी जे आमरण उपोषणाला बसले होते त्यातले तीन विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर झाली, त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. त्या सर्वांच्या मागण्या होत्या की आदिवासी विशेष पदभरती जी शासनाने सांगितली होती की तेरा हजार बारा हजार पाचशे पदांची ती भरती शासन कधी करणार, माननीय सर्वोच्च न्यायालयाने निकाल देऊन सुद्धा शासन गांभीर्याने घेत नाही. तसेच आदिवासींच्या रिक्त जागा जवळपास पंच्याऐंशी हजार रिक्त जागा आहेत, या संदर्भातही शासन गांभीर्याने घेत नाही. या संदर्भात या विद्यार्थ्यांनी जे उपोषण केलं होतं त्या उपोषणाची दखल अजूनही शासनाने घेतली नाही. त्यामुळे या जिल्ह्यातलाच नव्हे तर हिंगोली जिल्हा, परभणी, नांदेड, यवतमाळ, बुलढाणा, अकोला आणि त्याच पद्धतीने जालना जिल्हा, परभणी या सर्व जिल्ह्यातील आदिवासी बांधव आज हिंगोली येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये भव्य मोर्चाच्या माध्यमातून धडकलेले आहेत. आता तरी शासन आदिवासींच्या प्रश्नांवर गांभीर्याने घेणार आहे का नाही हा प्रश्न पडलेला आहे. आदिवासी विद्यार्थी शिकून सुद्धा या ठिकाणी ऊसतोड असेल, वीटभट्टी कामगार म्हणून ते ते काम करतायत आणि शासन गांभीर्याने बघत नाही. आज त्यांच्या उपोषणाला लक्ष देण्यासाठी, उपोषणाला भेट द्यायला साधे आदिवासी विकास मंत्र्यांना वेळ नाही. म्हणजे हे हे जातीवादी विचाराने वाटतं की काय, हा प्रश्न या ठिकाणी संपूर्ण आदिवासी समाजाला पडलेला आहे. पंचवीस दिवस होऊन जर या ठिकाणी शासनाचे प्रतिनिधी त्यांच्यावर लक्ष देत नसतील तर शंभर टक्के हे या ठिकाणी हे जातीवादी विचारांचं सरकार आहे असा या ठिकाणी आमच्या संपूर्ण आदिवासी समाजाचा त्यांच्यावर रोष या ठिकाणी व्यक्त झाला.
बारा हजार पाचशे वीस अशा पदभरती ज्या आहेत रिक्त राहिलेल्या आहेत आणि ह्या कुठेतरी प्रशासनाने भरण्यासाठी दिरंगाई केली आहे. त्यामुळे गेल्या पंचवीस दिवसापासून आदिवासी बांधव विद्यार्थिनी विद्यार्थी जे आहेत ते हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयावर उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचा आज पंचवीसवा दिवस आहे. त्याकरिता हिंगोली नव्हे तर आजूबाजूच्या जिल्ह्यातूनही आदिवासी बांधव विद्यार्थिनी या सर्व समाजातील विद्यार्थ्यांनी व महिलांनी, पुरुषांनी या पंचवीस दिवस चाललेल्या उपोषणाला जाहीर साखळी साखळी उपोषणाला जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे. आणि या या मोर्चाच्या माध्यमातून त्यांनी शासनाला असा एक इशारा दिलेला आहे की जोपर्यंत जोपर्यंत प्रशासन आमच्या ह्या प्रलंबित राहिलेल्या रखडलेल्या भरतीच्या जोपर्यंत काढणार नाही तोपर्यंत हे साखळी उपोषण असेच चालू राहील, असं आदिवासी समाजातील महिला, पुरुष, विद्यार्थी यांनी सर्वांनी आपल्या माध्यमातून सांगितलेलं आहे.